A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने सिद्धार्थजी भोकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत दैनिक समर्थ गावकरी या वर्तमानपत्राचा सिद्धार्थ भोकरे यांच्या वाढदिवसाचा विशेष अंक प्रकाशित करण्यात आला असून याचे प्रकाशन काल पुणे येथे सिद्धार्थजी भोकरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ व महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे, दैनिक समर्थ गावकरीचे कार्यकारी संपादक नवनाथ जाधव तसेच महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर हे मान्यवर उपस्थित होते. या विशेष अंकामध्ये सिद्धार्थ भोकरे यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील योगदानाबरोबरच सामाजिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील कार्याचा देखील विस्तृत आढावा घेण्यात आला आहे. युवकांना प्रेरणा देणारे त्यांचे कार्य आणि निर्भीड पत्रकारितेतील त्यांची भूमिका याची यामध्ये प्रभावी मांडणी करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थित मान्यवरांनी सिद्धार्थ भोकरे यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दैनिक गावकरी समूहाने प्रकाशित केलेला हा विशेष अंक वाचकांसाठी एक प्रेरणादायी अंक ठरतोय.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.